जामखेडमध्ये लघुशंकेच्या कारणावरून गोळीबार झाल्याची घटना घडली. एका वाहनातून आलेल्या व्यक्तींनी लघुशंका करण्यास सुरुवात केली. यावेळी फिर्यादी आदित्य पोकळे याने इथे लघवी करू नका, इथे महिला आहेत असे सांगितले. मात्र त्याच्या बोलण्याचा राग मनात धरून आरोपींनी आदित्यला शिवीगाळ करत मारहाण केली. त्यानंतर आरोपींनी मध्यस्थी करण्यासाठी आलेल्या कुणाल पवार आणि आदित्य यांच्यावर गोळ्या झाडल्या असता एक गोळी बंडू पवार याच्या पायाला लागली. घटनेची माहिती लगेच माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना मिळाली. त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तात्काळ तपास करण्याचा आदेश देण्यात आला. गुन्हे शाखेच्या नेतृत्वाखाली दोन विशेष पथक रवाना करण्यात आले.
जामखेड शहरामध्ये काल रात्री दहा सव्वा साडेदहा वाजेच्या दरम्यान फिर्यादी आदित्य बबन पोकळे हे आपल्या मित्रांसह घरासमोर उभे असताना दोन कारमधून आलेल्या पाच ते सहा इसम हे लघुशंकेसाठी थांबले होते. फिर्यादी यांनी त्यांना इथे महिला आहेत, तुम्ही लघुशंकेसाठी थांबू नका असा म्हटल्याचा राग आल्यानंतर त्यांनी फिर्यादी व त्याच्या मित्रांना मारहाण केलेली होती. तसेच आपल्याकडे असलेल्या अ, पिस्टलमधून अ, फायर केलेला होता. त्यामध्ये फिर्यादीच्या पायाला गोळी लागल्याने ते जखमी झालेले होते. त्याप्रमाणे जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat, P S I Salgude यांचं पथक तयार करण्यात आलेलं होतं. तांत्रिक विश्लेषण आणि घेतलेल्या माहितीच्या आधारे त्यांनी अ, प्रभू रायबान भालेकर राहणार संभाजीनगर व त्याच्या सोबतच्या अ, इतर पाच साथीदारांना अटक केलेलं आहे. त्यांच्याकडनं अ, दोघं वाहनं, एक पिस्टल, एक राऊंड व दोन रिकाम्या पुंगळ्या अशा जप्त करण्यात आलेल्या आहेत. दरम्यान फिर्यादी आदित्य बबन पोकळे हे आपल्या मित्रांसह घरासमोर उभे असताना दोन कारमधून आलेल्या पाच ते सहा इसम हे लघुशंकेसाठी थांबले होते. फिर्यादी यांनी त्यांना इथे महिला आहेत, तुम्ही लघुशंकेसाठी थांबू नका असा म्हटल्याचा राग आल्यानंतर त्यांनी फिर्यादी व त्याच्या मित्रांना मारहाण केलेली होती. तसेच आपल्याकडे असलेल्या अ, पिस्टलमधून अ, फायर केलेला होता. त्यामध्ये फिर्यादीच्या पायाला गोळी लागल्याने ते जखमी झालेले होते. त्याप्रमाणे जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat, P S I Salgude यांचं पथक तयार करण्यात आलेलं होतं. तांत्रिक विश्लेषण आणि घेतलेल्या माहितीच्या आधारे त्यांनी अ, प्रभू रायबान भालेकर राहणार संभाजीनगर व त्याच्या सोबतच्या अ, इतर पाच साथीदारांना अटक केलेलं आहे. त्यांच्याकडनं अ, दोघं वाहनं, एक पिस्टल, एक राऊंड व दोन रिकाम्या पुंगळ्या अशा जप्त करण्यात आलेल्या.